नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 3 सप्टेंबर. आज हळद बाजारभावात तुफान मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया आजचे जाहीर झालेले हळद बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक 1800 क्विंटलची, किमान दर 9600, कमाल दर 11,860 आणि सर्वसाधारण दर आहे 10,730. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे 15 क्विंटलची, किमान दर 18,000, कमाल दर 23,000 आणि सर्वसाधारण दर आहेत 20,500. पुढील बाजार समिती आहे लोणार. आवक आहे 395 क्विंटलची, किमान दर 10,500, कमाल दर 11,725 आणि सर्वसाधारण दर आहेत 11,112. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे 7 क्विंटलची, किमान दर 9,000, कमाल दर 10,501 आणि सर्वसाधारण दर आहेत 9,700. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे 83 क्विंटलची, किमान दर 11,000, कमाल दर 12,000 आणि सर्वसाधारण दर आहेत 11,500. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे ताजे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.